नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. चौदा आणि पंधरा डिसेंबर रोजी झालेल्या CTET परीक्षेची पहिली उत्तरसूची आणि तुमची जी ओ एम आर शीट आहे ती वेबसाईटला आपण तुमच्या लॉग इनला प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे तुमचा पेपर चौदाला झाला होता, पंधरा झाला होता, तर या अनुसार तुम्ही काय करायचं आहे पण लॉग इन करायचं आहे पा. या ठिकाणी तुम्ही वेबसाईटला आला की ठिकाणी तुम्हाला CTET डिसेंबर चोवीस की चॅलेंज दिसेल हा ऑप्शन, यावरती आपण क्लिक करा. यावरती क्लिक केलं की या ठिकाणी तुम्हाला पा खाली एक लिंक दिसणार आहे, यावरती आपण पा क्लिक करूया. यावरती क्लिक केलं की खाली तुम्हाला एक लिंक दिसेल, यावरती तुम्ही क्लिक केलं की पुढे तुम्हाला अशा प्रकारे तुमचा रोल नंबर टाकायचा आहे. तुमचा तुमचं जे हॉल तिकीट आहे त्याच्यावरती तुमचा रोल नंबर आहे, तुमची डेट ऑफ बर्थ या ठिकाणी आपण टाका आणि त्याच्यानंतर लॉग इन करा. पण लॉग इन केल्यानंतर तुम्हाला तुमची जी काही ओ एम आर शीट आहे किंवा या ठिकाणी तुम्हाला O M R sheet download करून घेण्यासाठी तर अशा प्रकारचे एक पा पेज ओपन होईल. या ठिकाणी तुमची जे ॲन्सर की असेल, पेपर पहिला असेल किंवा पेपर दुसरा असेल तर त्याची ॲन्सर की पार्ट डाउनलोड करून घेण्यासाठीचा ऑप्शन दिसेल. त्यावरती आपण क्लिक केलं की तुमची जी ॲन्सर की आहे ती पार्ट डाउनलोड होईल. आता या ठिकाणी लक्षात ठेवायची तुमची ॲन्सर की म्हणजे पहा सर्वांचीच ॲन्सर की याच्यामध्ये असते, त्याच्यामुळे या ठिकाणी ही एक ॲन्सर की डाउनलोड होते. आता ही ॲन्सर कीमध्ये बघा पेपर तुमचा दुसरा असेल, या ठिकाणी पंधरा डिसेंबरची ॲन्सर की आहे, एल पासून या ठिकाणी सुरुवात होते. तुमचा जो काही कोड असेल तो कोड तुम्ही चेक करायचा आहे आणि नंतर या ठिकाणी तुमची जी ओ एम आर शीट असेल पहा download O M R sheet paper दोन किंवा पेपर एक, तर ते तुम्ही डाउनलोड करून पहा घ्यायचे आहे. आता या ठिकाणी तुम्ही मोबाईलमध्ये जर डाउनलोड करून घेतली तर तुम्ही ज्या ठिकाणी डाउनलोड होते त्या ठिकाणी ती ओपन होत नाही. तर तुम्ही काय करायचं आहे, तुमच्या मोबाईलच्या पहा गॅलरीमध्ये जायचं आणि गॅलरीमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी तुमचा जो फोटो असेल ओ एम आरचा तो तुम्हाला दिसेल. पहा लक्षात ठेवा, अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये गॅलरीमध्ये जा आणि गॅलरीमध्ये जाऊन तुम्हाला त्या ठिकाणी ती जी ॲन्सर की असेल ती दिसेल आणि मग तुम्ही कोणत्या उत्तराला गोल केलं ते दिसेल. तुमची ॲन्सर की या ठिकाणी बघा आणि त्याप्रमाणे तुम्ही तुमचा जो स्कोअर आहे तो पहा चेक करू शकता. आता या ठिकाणी बघा काही ज्या काही खाली महत्त्वाच्या गोष्टी असतात त्या दिलेल्या असतात, त्या आपण थोड्याशा लक्षात ठेवायच्या आहेत. काय लक्षात ठेवायच्या बघा, या ठिकाणी जर पाय ए असेल तर एखाद्या उत्तराच्या समोर जर पाय ए दिलेला असेल तर याचा अर्थ नेमका काय होतो हे आपण लक्षात ठेवा. बघा, तर ए दिलेला असेल तर त्याचा अर्थ असा होतो की ऑप्शन क्रमांक एक आणि ऑप्शन क्रमांक दोन, म्हणजे जर समजा एखाद्याने एकला गोल केला असेल तर त्याचंही उत्तर तुम्हाला मिळेल. एखाद्याने ऑप्शन क्रमांक एकला गोल नस केलेलं नसून ऑप्शन क्रमांक दोनला गोल केला असेल तर दोनचेही उत्तर या ठिकाणी मिळतील. म्हणजे एचा अर्थ असा होतो की तुमचा ऑप्शन क्रमांक एक आणि ऑप्शन क्रमांक दोन, तर यापैकी तुम्ही कशालाही गोल केला असेल त्याचे मार्क मिळतील. तर बी बरोबर एक आणि तीन याचा अर्थ असा होतो की एक आणि तीनचे म्हणजे पर्याय क्रमांक एक आणि पर्याय क्रमांक तीन हे उत्तर त्या प्रश्नाचे बरोबर असतील. सीचा या ठिकाणी अर्थ होतो की एक आणि चार, तर हे दोन ऑप्शन तुमचे बरोबर असतील. डीचा अर्थ असा होतो की दोन आणि तीन, तर हे उत्तर तुमचे बरोबर असतील. ईचा अर्थ असा होतो की दोन आणि चार हे उत्तर तुमचे बरोबर असतील. एफचा अर्थ तीन आणि चार, आणि ज्या ऑप्शनच्या समोर पहा झेड असं लिहिलं असेल तर याचा अर्थ असा होतो की तर त्याचे सर्वांना मार्क पा दिले जातील. आता पहा या ठिकाणी असू शकतं पहा ए बी सी डी तुम्हाला दिसेल, तर त्या ठिकाणी बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक अकरा आहे. याचा अर्थ असा होतो की या ठिकाणी झेड समोर लिहिलं, याचा अर्थ असा होईल की सर्वांना याचे पा मार्क दिले जातील. आता हा कोड कोणता आहे पहा, सेट एम आहे पेपर दोन मध्ये, हा मेन आहे. आणि जर या ठिकाणी तुम्ही खाली मराठी वगैरे बघितलं त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला असं दिसत असेल तर त्याचा तुम्ही अर्थ तसा लावायचा आहे. आता या ठिकाणी ही आन्सर की पहा आज प्रसिद्ध झालेली आहे. आपण एक सात ते आठ दिवसापूर्वी पहा मी एक व्हिडिओ बनवला होता आणि त्याच्यामध्ये तुम्हाला मी सांगितलेलं होतं की एकतीस तारखेपर्यंत किंवा पेपर झाल्यापासून सोळा ते सतरा दिवसामध्ये पहा तुमची जी आन्सर की आहे तुम्हाला प्रसिद्ध झालेली दिसेल. पहा आज सतरावा दिवस आहे, पहा पंधरा तारखेला आपली परीक्षा झाली, आज सतरावा दिवस आहे आणि आज या ठिकाणी आन्सर की पहा प्रसिद्ध झाली. म्हणजे बघा एकतीस तारीख म्हणजे कालच ही आन्सर की रेडी झालेली, परंतु आज पब्लिश झालेली आहे. आता या ठिकाणी जर समजा तुम्हाला एखाद्या प्रश्नाच्या उत्तरासंदर्भात ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर तुम्हाला ऑब्जेक्शन पा घेता येतं. तर ऑब्जेक्शन घेण्यासाठी आजपासून ते उद्या म्हणजे पाच तारखेपर्यंत, आजपासून ते पाच तारखेपर्यंत म्हणजे पाच दिवसांचा कालावधी असतो, तर या ठिकाणी तुम्ही ऑब्जेक्शन पा घेऊ शकता. आता काय होतं पहा सीटेटमध्ये प्रत्येक वेळेस पहा काय होतं की काही प्रश्न डाऊटफुल असतात, काही प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी पहा डाऊटफुल दिलेले असतात, त्यामुळे ऑब्जेक्शन घ्यायचं किंवा न घ्यायचं हा सर्वस्वी पहा तुमचा या ठिकाणी डिसिजन असेल. एका प्रश्नासाठी ऑब्जेक्शनसाठी एका प्रश्नाला जर तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर एक हजार रुपये एवढी पा फी असते आणि जर समजा तुमचं ऑब्जेक्शन पा चुकलं तर ते पैसे वगैरे पा माघारी मिळत नाहीत. ऑब्जेक्शन तुमचं बरोबर असेल तर ते पैसे पा रिपेड होतात, म्हणजे या ठिकाणी केले जातील. फक्त अशा प्रकारची पा सूचना आहे. परंतु गेल्या वेळेस आम्ही सुद्धा ऑब्जेक्शन पा घेतलेलं होतं, परंतु त्या त्या प्रश्नाचे मार्क सर्वांना दिले गेले, परंतु त्या संदर्भात कोणतेही पैसे वगैरे पा पाठीमागं आलेले नव्हते. आता तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर तुम्ही ऑब्जेक्शन पा घेऊ शकता. म्हणजे एखाद्या बाबतीमध्ये तुम्ही जर समजा पूर्णपणे कॉन्फिडंट असाल की या प्रश्नाचं उत्तर हेच आहे, फक्त मराठीसाठी तुम्ही ऑब्जेक्शन घ्या, बाकी जे काही इतर विषय असतात त्यासाठी ऑब्जेक्शन आपण घेण्याची आवश्यकता नाही, कारण पहा ते ऑल इंडियामधून इतर विषयांसाठी ऑब्जेक्शन येतात. त्यामुळे मराठीमध्ये एखाद्या प्रश्नाबाबतीमध्ये मी तुम्हाला सांगेल की या प्रश्नामध्ये तुम्ही ऑब्जेक्शन पा घेऊ शकता. आता या ठिकाणी ही आन्सर की आलेली आहे, तुम्ही सध्या स्कोर चेक करा. आता तुम्हाला नंतर मी कोणत्या प्रश्नाचं उत्तर काय दिलेलं आहे तर त्याचे व्हिडिओ बनवून टाकेल आणि कोणत्या प्रश्नाबाबतीमध्ये आपल्याला डाऊट आहे की तुम्ही आन्सर जे काही आहे त्याचं त्याच्यावरती ऑब्जेक्शन पा घेऊ शकता, हे तुम्हाला मी सांगेल. त्यावेळेस तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तुम्ही ऑब्जेक्शन पा घ्या. तर पाच दिवसांचा कालावधी आहे पा, तुम्हाला पाच तारखेपर्यंत ऑब्जेक्शन घेता येईल. ऑब्जेक्शन घेण्यासाठी आपण काय करायचं आहे पा, या ठिकाणी आपण लॉग इन केलं, तुमचा रोल नंबर आणि डेट ऑफ बर्थ टाकली, या ठिकाणी आपण आन्सर की डाउनलोड करून घेतली आणि त्याच्याखाली ओ एम आर शीट. आता त्याच्या खालीच पहा या ठिकाणी सबमिट की चॅलेंज हा ऑप्शन आहे, यावरती आपण क्लिक करायचं. यावरती क्लिक करून त्या ठिकाणी जो काही तुमचा सेट असेल तो चूज करायचा आणि त्याच्यानंतर तुम्हाला ज्या प्रश्नावरती ऑब्जेक्शन घ्यायचं आहे तर तो प्रश्न त्या ठिकाणी चूज करायचा, म्हणजे त्याचा नंबर चूज करायचा आणि तुमच्या मनाने जे उत्तर तुमचं बरोबर असेल ते उत्तर त्या ठिकाणी चूज करायचं आहे. ॲन्सर की ॲन्सर कीमध्ये कोणतं उत्तर दिलं तर ते त्या ठिकाणी पास सिलेक्ट करायचं आणि तुम्ही त्या ठिकाणी सबमिट करून तुमचं पेमेंट जे असेल तर ते या ठिकाणी तुम्ही टाकायचं आहे. आता ठिकाणी काही पा गोष्टी पा दिल्या आहेत की या ठिकाणी नेमकं तुम्ही काय करायचं आहे, कारण पा बरेच जण ॲन्सर की चेक करताना थोडीशी चूक चुकीचे ॲन्सर की पा चेक केली जाते. कारण मी तुम्हाला इथं जे सांगितलं की जे कोड असतात ते कोड तुम्ही व्यवस्थित पा बघत नाही. एचा जे काय ऑप्शन होतो एचं काय या ठिकाणी अर्थ होतो की एक आणि दोन, म्हणजे एक किंवा दोन पैकी तुम्ही ऑप्शन चूज केला असेल तर तुमचं तुमचं उत्तर पा बरोबर असेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पा कोड चेक करा, तुमचा एन कोड आहे किंवा कोणता कोड आहे. आता खाली जर आलं त्या ठिकाणी तुम्हाला लँग्वेज दिसतील, पा हिंदी या ठिकाणी पा इंग्लिश लँग्वेज आहे, तर त्याप्रमाणे तुम्ही या ठिकाणी उत्तर बरोबर चेक करा आणि नंतर तुमचा स्कोर किती येतो येतोय ते या ठिकाणी पा सांगा, त्या ठिकाणी आपला बरोबर आहे की कन्फर्म करा. आणि जो रिझल्ट आहे रिझल्टसुद्धा तुम्हाला पुढच्या सहा दिवसाच्या आतमध्ये रिझल्ट पा आलेला दिसेल. म्हणजे आज या ठिकाणी एक तारीख आहे, पाच तारखेपर्यंत तुम्हाला ऑब्जेक्शन पा घ्यायला आलेले आहेत आणि पुढच्या आपण म्हणूया की दहा तारखेच्या आतमध्ये दहा तारखेच्या आसपास जो रिझल्ट आहे तो सुद्धा पा डिक्लेअर केला जाईल. त्याच्यामुळे या ठिकाणी जर तुमचा रिझल्ट येत नसेल तर पा जुलैची तयारी करा. जून जुलैमध्ये पा परीक्षा पुन्हा एकदा घेतली जाईल, कारण तुमचा अभ्यास असेल किंवा या ठिकाणी आत्ताच आपली परीक्षा झालेली आहे त्यामुळे दहा पंधरा दिवस झालेले आहेत, तुम्ही पुढे कंटिन्यू तुमचा अभ्यास चालू ठेवा आणि या ठिकाणी नंतर तुम्हाला नंतर परत एकदा जूनमध्ये CTET देण्याचा पा चान्स असेल. ज्यांनी टी ई टी पा दिलेले असेल त्यांचा अजून पण रिझल्ट वगैरे पा डिक्लेअर झालेला नाही. पहिले ॲन्सर की प्रसिद्ध झाली त्याच्यावरती ऑब्जेक्शन वगैरे तुम्ही घेतलेले असतील आणि तोही रिझल्ट पण लवकर पण डिक्लेअर होऊ शकतो, परंतु त्याच्या आधी टी ई टीच्या आधी कदाचित सीटेटचा रिझल्ट पण डिक्लेअर होईल. तर ठीक आहे, या ठिकाणी आपण सीटेटच्या ॲन्सर कीबद्दल एक महत्त्वाची अपडेट पाहिली, महत्त्वाची माहिती पाहिली, तुम्हाला ॲन्सर कशा प्रकारे चेक करायचे याबद्दल तुम्हाला माहिती दिलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि CTET, टी ई टी आणि शिक्षक भरतीविषयी संपूर्ण माहितीसाठी, सीटेटच्या तयारीसाठी, टी ई टीच्या तयारीसाठी हा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. भेटूया पुढील व्हिडिओमधून, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.